भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय परंपरेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या उपासना, व्रतं सांगितलेली आहेत. अशाच काही व्रतांचा किंवा उपासनेचा मी अधूनमधून तुम्हाला परिचय करून देते. आज या ठिकाणी आपण panchmahayadnya हे पाहणार आहोत. नमस्कार, मी धनंजय पळसुले गजानन ज्योतिषालयामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. panchmahayadnya ह्याच्यामध्ये शब्दातच आपल्याला कळतं की 5 वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ सांगितलेले आहेत. ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून आपण जर पाहायचं झालं तर याच्यामध्ये देवयज्ञ पहिला येतो. म्हणजे देवयज्ञ म्हणजे काय तर थोडक्यात पाहता येईल. हे जे panchmahayadnya आहेत हे केल्याने आपल्याला कळत नकळत जे काही हत्या, ऋण, वैर असे काही घटना आपल्याकडनं अपराध घडतात, प्रमाद घडतात, त्याचं निराकरण होतं किंवा हे सर्व काही वैर हे सगळे दोष लागत नाही. जसं की हत्या म्हटलं तर आपण सहज एखादा मच्छर चावला आपण पटकन चापट मारून मारतो, एक प्रकारे ती हत्या आहे. ऋण आपल्याला कळत न कळत कोणाकडनं तरी मदत आपल्याला येत असते, आपण घेत असतो, ते ऋण आपल्यावर असतं. आणि वैरभावनासुद्धा म्हणता येईल की आजच्या धकाधकीच्या जीवनात किंवा एकंदरीतच कुठे ना कुठेतरी आपल्या प्रगतीबद्दल, आपल्या वाटचालीबद्दल कोणा ना कोणाच्या मनामध्ये द्वेषभावना असते, आपल्याही मनामध्ये कोणाबद्दल तरी द्वेषभावना असते आणि ती नकळत वैरामध्ये बदलते. अशा प्रकारचे जे दोष आहेत ते दोष जर घालवायचे असतील किंवा ते दोष आपल्या वाटेत येतात कामा नये असं वाटत असेल तर हा panchmahayadnya प्रत्येकाने जमेल तसा करावा. त्याच्यामध्ये पहिलं आहे की देवयज्ञ. देवयज्ञ म्हणजे काय तर सकाळी हे सर्व जे काही विधी मी सांगणार आहे थोडक्यात ते आपण स्नानानंतरच करायचे आहेत. त्यामध्ये पहिलं आहे देवयज्ञ. मग देवयज्ञामध्ये काय येतं की अग्नीला तूप अर्पण करणे. मग तुम्ही एखाद्या काडीला तूप लावा आणि ती जाळा तरी चालेल, किंवा एखादी शेणी घ्या, गोरी घ्या, त्याच्यावर ते थोडंसं तूप टाकून जाळा तरी चालेल, ते तर फार छान. किंवा काहीच नसेल तर एखाद्या कागदाच्या तुकड्याला सुद्धा तुम्ही तूप लावलं आणि ते जाळलं तरी ते अग्नीला तूप मिळाल्यासारखं होईल. हा झाला देवयज्ञ. पुढचा भाग येतोय तो ऋषीयज्ञ. मग ऋषीयज्ञामध्ये काय आहे तर दिवसातला एक घास किमान थोडं तरी काहीतरी अन्न, कोरडं धान्य हे गाईला द्या. तुमच्या जेवणातला एक घास देता आला तर फार उत्तम, दुपारच्या जेवणातला एक घास देता आला तर फार उत्तम, काहीच नाही तर निदान एक घास कोरडं कडधान्य म्हणा, हिरवे मूग म्हणा किंवा असे काही कडधान्य जी खात असेल असं कुठलंही एक मूठ दररोज जमेल त्याप्रमाणे एखाद्या गाईला द्यावं. पुढे आहे की पितृऋण. पितृऋणामध्ये आपण पाहू शकतो की साधारणपणे दुपारी 12च्या नंतर घराच्या छतावर किंवा खिडकीमध्ये सुद्धा कारण आता आपण बरेच लोक बिल्डिंग्समध्ये राहतात, तर एकावर एक घरं असतात, तर तिथे शक्य होणार नाही. पण निदान घराच्या खिडकीमध्ये आपण दुपारच्या जेवणातला पहिला घास आपला आपल्या ताटामध्ये जे आपण वाढून घेणार आहोत त्यातला पहिला घास जरी आपण खिडकीमध्ये ठेवला कावळ्यासाठी तर ते आपलं झालं पितृऋण. गेलेल्या वाडवडिलांसाठी, पितरांच्या आठवणीसाठी म्हणून ते आपण करू शकतो. हे तुम्हाला साधारणपणे दुपारी 12-12:30 नंतर करायचे, जी सर्वसाधारणपणे जेवणाची वेळ. अपराह्न काळ घेतला तर उत्तम, म्हणजे 2:30-3 वाजता. पण 2:30-3 वाजता सहसा आपण नाही जेवत, पण तुम्ही दुपारी ज्या वेळेला जेवता, मग अगदी समजा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये आहात, तुम्ही तुमच्या दुकानात आहात, तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी आहात, तर किमान तुम्ही डबा खाताना तो पहिला घास जो आहे तो तुमच्या डब्याबाहेर काढून ठेवा आणि तुमचं जेवण झाल्यावर तो कावळ्याला घाला. पायाखाली येणार नाही, तुडवला जाणार नाही, एवढं फक्त बघा. त्याच्यानंतर पुढचा येतो मनुष्ययज्ञ. मनुष्ययज्ञ म्हणजे काय की एखाद्या गरजू माणसाला, गरीब माणसाला, की ज्याला खरंच गरज आहे अशा माणसाला एखाद्या वेळेला चहा देणं किंवा त्याला एखाद्या उन्हाच्या दिवसामध्ये एखादं सरबत पाजणं, त्याला एखादा बिस्किटचा पुडा देणं, हे तुम्हाला दररोज करायचं आहे. दररोज एखाद्या माणसाला किमान त्याची त्यावेळेची भूक मिटेल इतपत तरी काही देणं हे एक मनुष्ययज्ञ झालं. त्यानंतर झालं भूतयज्ञ. भूतयज्ञामध्ये आपण म्हणू शकतो की थोडीशी पिठी साखर घ्या, थोडी किंवा साधी साखर घ्या, बागेमध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये कुठेही भागामध्ये झाडांखाली ज्या मुंग्या असतात त्या मुंग्यांना ती साखर घाला. हा झाला भूतयज्ञ. तर असे 5 प्रकारचे यज्ञ आहेत, हे पंचमहायज्ञांमध्ये येतात आणि हे केल्याने कळत न कळत घडणारे बरेचसे दोष, बरेचशा ज्याला आपण पाप म्हणू शकतो अशा काही गोष्टी त्याचं निराकरण होतं. हे अवश्य करा आणि हे करून पहा तुम्ही, तुम्हाला तुमच्यामध्ये काय बदल घडतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन माहिती घेण्यासाठी संपर्कात राहू. माझा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा, फॉरवर्ड करा माझा व्हिडिओ, व्हायरल होऊ द्या, तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या, तुमच्या कमेंट्स येऊ द्यात आणि अशीच नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची माझ्या मनातही अशीच एक उमेद राहू दे. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.